सर, काय कमराबंद चर्चा झाली तुमची शंभूराज देसाई यांच्याबरोबर, मित्र मित्र म्हणून?
हा, नाही नाही, कमराबंद त्यांच्या वगैरे काही नव्हतं. मी आज काही विषय होते, पालकमंत्री म्हणून त्यांच्या सुद्धा कानावर घातले होते. विशेषतः माहुलीच्या रेल्वेच्या इथे जो प्रमुख रस्ता जातो तिथं रेल्वेने दोन्ही बाजूला संरक्षण भिंत बांधायचं काम सुरू केलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांवर प्रचंड अन्याय होत होता. तो विषय होता, पुनर्वसनाचा विषय होता. या सर्व गोष्टीतून साधारणतः काल जिल्हाधिकाऱ्यांकडे माझ्या बैठका होत्या आणि त्याच वेळेला पालकमंत्री म्हणून शंभूराजे आले, त्यावेळेला त्यांना भेटून सुद्धा हा विषय गांभीर्याचा सांगितला.
तरी राजकीय काही चर्चा झाली असेल ना थोडीफार?
राजकीय काय चर्चा करणार, मी महाविकास आघाडी ते महायुती एका नाही, ऑफर काय द्यायची त्यांनी.
तुम्ही त्यांना ऑफर दिली वगैरे काय असेल?
आमचे इकडे संबंध असतात, वैयक्तिक पक्षाच्या व्यतिरिक्त पण संबंध असतात, त्या संबंधातून आपण बसतो. अधिकारी वगैरे
त्यांनी तुम्हाला काय ऑफर वगैरे दिली का? त्यांनी तुम्हाला काय ऑफर दिली का?
मला ऑफर देऊन फायदा नाही, त्यांना सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे ऑफर द्यायचा काय प्रश्न येतच नाही.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.